Start.
Happy birthday to happy birthday.
आवाज नको, हळूच. लय का जागे होता?
अहो पण इथंच पण झाला, हिने पण सांगितलंय. हिला गोली द्यायची विसरलो.
डे स्वीटहार्ट.
लाईट गेली, कॅन्डल लाईट वाटते.
बापरे.
लाईट गेली का? गाई गेलं सांगितलं, हळूहळू उतरली, असे पाय घेऊन पटापट पटापट उतरली. मी उतरत नाही तर.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
हळू ये ग. कवे आम्हाला घे, हळू ये.
हां हो ना, तुम्हाला घेतले ना, तुम्ही हळूहळू जा, मी येते. मी येते म्हणजे माझ्या भाचीचा वाढदिवस आहे आणि आम्ही आता रात्री बारा वाजता चाललोय तिला केक घेऊन. हा केक आहे, तिच्यासाठी सरप्राईज आहे. जरा बारा वाजून जाऊ ते म्हणजे झोपून जाईल कंटाळून. थोडेसे कॉल आले, कॉल घेईल ना, झोपेल. तिला वाटेल कोणी नाही येणार आता केक घेऊन, पण आम्ही जाणार आहोत. सो कंटिन्यू करा. वो क्या है ना, हम लोग एक ही गांव में रहते हैं, सो इसलिए ये पॉसिबल है. दूर जाना रहता तो शायद पॉसिबल नहीं रहता, लेकिन हम एक ही गांव में, सो इसीलिए हम बारह बजे जा सकते हैं. विषय असा आहे, रात्रीची वेळ आहे आणि कदाचित ताई पण, माझ्या नंदीच्या मुलीचं म्हणजे भाचीचा वाढदिवस आहे आणि ताई पण झोपल्या असतील कदाचित. आता प्रश्न असा पडलाय का माझ्या दोन्ही लेकी पुढे गेल्यात आणि रात्री त्यांना बाहेर दारात उभं राहायला लागेल आणि त्यांना खूप भीती वाटते. सो बघू आता हे मला सोडून घ्यायला येतात. आले आले, सोडल्या.
मग
दरवाजा बंद होता,
हो, बंद होता.
दरवाजा बंद आहे. चलो. पोचले की माझ्या घाबरले असतील ना. आवाज नको, हळूच.
Happy birthday.
Spoil करते असं.
आमचा पोपट झालाय का जाग्या होता?
पप्पा इथंच पण झाला, हिने पण सांगितलंय.
काय?
आताच बोलली मी मला ए बर्थडे ए बाबा घे आता.
मी विसरलो.
लाईट गेली, कॅन्डल लाईट वाटते.
बापरे,
लाईट गेली का?
हो, लाईटच गेली अख्खी हे बघ.
हॅपी बर्थडे भावजा.
अगं बाई, वाक्य बघलं पण उठवली का आपल्या
अरे बापरे, काय आला?
काय लावले तोंडाला?
लाईट कशी गेली?
तोंडाला
धर काम.
हॅपी बर्थडे.
Thank you.
ही व्हिडिओ घेतली का? मला नको, मला नको.
हिला गोली द्यायची विसरलो मम्मी आत्याला.
हा, हॅलो, लाईट गेली ना.
आमचा पचका झालेला आहे.
हा
माझ्या नंदेने पहिलेच भांडा फोडलेला आहे.
आणि लाईट बंद कशी केली?
एवढा लपून छपून आम्ही आलोय.
हा, आहे इथं बाहेर.
काय
उशीर सांगितलं का?
हा, ठेवते ठेवते.
बोलल्या ताई? काय बोलल्या?
उशीर
हो हो,
पण येते.
सांगितलं का?
असं सांगतात काय ग?
उशीर आकामाच्या उशीर समजू काय?
हे ह्यो काय असा लेग पीस सारखा दिसतो.
मी मी तिला तुमच्या समोर सांग.
तुम्ही असं सरप्राईज का नाही ठेवल?
काय? हा बोल.
हे भाई, हिचा काय, ही वेगळीच आहे.
हा ठीक आहे, चालेल. हा
ही ना आजी.
ही वेगळी कापरीच काय?
अगं मला पडलं, तू बोली नका नका म्हणून झोप नका, नंतर मग डोक्यात आला.
झोपू नका, मी येते म्हणून यांना गपचूप सांगला ना.
हा
फोन का नाही केला? तुला रिंगचा आवाज येईल.
त्या लाईटी नाही दी.
नाही ग,
तरी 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 मी
माझ्या नंदेला मी फोन नाही केलाय कारण हिला रिंगचा आवाज येईल, ही ओळखेल का मामीचा कॉल आहे. मी मेसेज केला मी येते, तर त्यांनी असं गपचूप राहायला पाहिजे ना का हा ठीक आहे
येरी मम्मी.
तरी मी बोल मम्मी बोलत होती दीपू दादाला फोन कर.
ताई, हिला हिला मामी येते.
ही बघा गाईज, मज्जा आणि लाईफ आफ्टर रिटायरमेंट लाईफ.
दीपू आताच गेला बाहेर.
रिटायरमेंट मज्जा नाही लाईफ.
चला.
आता कॅनी लावू आपण मेणबत्त्या. हा यो याच्यामध्येच लावू सगळं.
आणि किती हळू आला माहिती का? तुम्ही तर उभी गेली.
हा कोणी आणलाय केक?
दीपुनी दीपुनी.
तुला गाडीचा आवाज आला?
तरी माझ्या मनात होतं मामीच आहे ती.
ए, गाडीचा आवाज आला?
नंतर मी विचार केला, मलाच एवढी झोप आली, त्यांना पण आली असेल.
ऐक तर, गाडीचा आवाज आला.
झोप जाम आलंय.
नाही, जाम.
आम्ही गाडी माहिती का कुठं आहे?
अरे
साडे अकराला
तिथेच.
यो यो वाटकुल्या, यो काटकुल्या बोलतो.
उठवलंय मला.
अभी मेरे को पता चला तू आ- रात को केक काटने को आती थी, बोलती थी जिम जाना है, उठना है.
ऐक ना,
अभी हमको भी वही फील हो रहा है.
ऐक ना, यो काटकुल्या इथे अंदर आहे ना, कुठे ते?
Thank you so much.
ये घे.
हा.
असे जुगाड.
मध्ये मी आणलं दीदी फोडायचं.
पप्पा, तुम्ही ते फोडा, मी आजी आजीचे फोडेल.
बस का पाहिजे का तुला अजून?
कटिंग कर, कटिंग कर.
पप्पा, तुम्ही हे घ्या ना.
ए मेणबत्ती एवढं नका बे विषय.
पप्पा,
पेटवते का?
व्हिडिओ कंटिन्यू करा कारण की याची मज्जा बघायची हा फुटतो का नाही, कारण मा नवऱ्याने एकदा
हे घ्या ना, मला ते
नाही नित्या कसं लेग पीस बनवून आल्या पगार कुठे हातातला का नाही?
काय लेग पीस?
गा बसा तुम्ही काय सरप्राईजची वाट.
तो तो नाही का तो लेग पीस वाला तो.
हा ना.
नाही, हिला ना आजीला नाही कळत अगं.
काय नाही, आजीला म्हणजे आमच्या आईंना,
आणि तरी पण मला कधी होय हिने आता सांगितलं, हिने मला नसतं सांगला पाच मिनिटं आधी.
आमच्या आईंना म्हणजे माझ्या सासूबाईंना पण काही सांगितलं ना कोणाला सांगू नका, तर आई आधी सांगते.
अगं आई सकाळी राजेश बाबाला सरप्राईज.
पाच मिनिटापूर्वी. ए
काय
हा, माझा नाही.
ए मी नाही येत ना हो, या
एक्सपेक्ट पण असा
पडू.
इथलं नाही.
काय हा इथं तिला तिला आम्ही एवढा
अ बा.
ते तू लाव ना, पेटव ना.
या करून मम्मी
तू दिसणार
नाही दिसत नाही ना मग.
ऑफिसवरून जाऊन का नाही जायचं या त्या हा नाही हिनी आजीनी सकाळी बाय आज मामाच
नाही, त्या दिसणार नाही तू. ते तिला घेऊ नको हात्याला, हात्याने लावल्या.
मम्मी मी पण फोडी ना.
येणार आहे हो.
मम्मी मम्मी ओय मम्मी, मी माझा वेगळा बनवून आणले, मी पण फोडीन.
हा चला, इथे आम्हाला दिवाळी आली आहे. हिच्या लागला चटका,
मम्मा मम्मा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
असंच पाहिजे चक्का.
यो घेऊन घ्या ना त्याच्यातून.
चक्का लागला चक्का.
चटका.
सांभाळून नाही नका करू
यांचं पेटवलं फोड.
माझा वेगळा वाला आहे बघ.
अगं तिला आणलेला केक तू फोड ग mummy.
अय्या, Thank you so much
हो एवढा.
मामूस.
दीपू दादा कुठे आहे?
अरे यो केक तर दीदी
त्याला बोलू केक कापायला.
नाही ना, तो गेलाय जेवायला बाहेर.
लहानपणी मागायची, योच केक मागायची.
अरे मोठी हे कॅन्डल झाली जरा मस्त हे.
मागायची नाही, मागायची.
ओ हो, केक छान आहे.
वाव, केक मस्त आहे का?
मी फोटो काढ.
थांब, एक स्नॅप घेऊ दे मला.
ए मम्मी फोडू.
सुंदर केक आहे.
स्नॅप घेऊ दे, थांब
पप्पा बघा माझा वाला.
तो तुम हे कॅन्डल विजतील ना.
धर मम्मी.
नाही दिसणार.
एक केकचा फोटो घेऊ दे, थांब.
तो केक कुठे आहे?
आवती भोवती ठेवल्या तर
तो केक दीपू कापणार आहे
साक्षी दे थांब.
दीपू हा.
तो कुठ कधी नंतर का?
साक्षी दे, सोड हात सोड.
थांब ना, थांब ना, असं कर ना जरा.
काय मी तो आता आल्यावर तो तो फ्रीज मध्ये ठेव, मी आल्यावर बघतो.
ए, इकडे घे ना.
राऊंड मध्ये घ्या, राऊंड मध्ये घ्या.
हा, राऊंड मध्ये घे.
ए असं कसं ठेवलं राहुल तुमचा?
हा राऊंड मध्ये घ्या.
प्लास्टिक येऊ ना.
हा थांब जरा फोटो घेऊ दे.
हे फोटो नाही यार, लाईट गेली.
अगं हा काय फोटो बघ.
हो ना, मस्त ना.
जाऊ दे या.
आला.
बरं आता हो.
हम्म.
नवी लाईट बरोबर आहे ना?
हो, नेमकी आताच जायची ती, पाच दहा मिनिटं थांबले असते तर.
शे यार, मस्त थोडा जेवढं आलो नाही गेली मुळंच गेला. हे सगळं उशीर गडबड केली याची.
शो.
सरप्राईज असं ना काय लाईट नसते गेली.
हा ना. हा, चालू आहे मामा असं.
पप्पा तुम्ही तिथून फोडा, मी इथून पप्पा फोडा.
मामी नाही तर पकड ना तूच.
थांब जरा.
हा
वन.
थांब थांब थांब
वन टू थ्री.
हा.
फोडू फोडू का?
थांब.
व्हिडिओ
मामा सगळ्यांना घे.
अगं
मध्ये फ्लॅश येते
हा
सरक ना मला फोडायचं.
का बघ.
ओके,
हा वन टू थ्री
केकचा फोटो घेतलाय ना?
बोलो.
पप्पा सोबतच फोडेल.
बघा Start.
हा.
Happy
Happy birthday to
Happy
बाबा आले का गेला.
you, happy birthday to you, happy birthday dear Sakshi, happy
Thank you.
happy birthday.
birthday to you.
बाबा केस अकरा.
मी मस्त फोडलेला.
हे ना असं
ये व्हिडिओ याद रहेगी.
घटक घटक.
साईडला फोडायचं असं, केकवर नाही.
हा व केकवर उडले का सगळं?
नाही तेवढं काय नाही.
नाही ना.
नाही नाही काय
साक्षी दीदी माझ्यावर घाबरली.
साक्षी दाखवून दे.
तुला तुला भरवायला पाहिजे ना.
हे आला का व्हिडिओ? आला वाचताना बघू बघू ना, वाचताना आला का?
मिनी पहिले फोडला, मिनी पहिले
हो, आला आला.
हे छान आलाय.
आला.
हा,
मिनी फोडलेला ना.
घाबरली साक्षी.
मिनी काय माझा वाला जास्त बेस्ट होता.
साक्षी थांब.
साक्षी जरा साक्षी जरा साक्षी
थांब जरा आणखी हात पुढे.
मामा सगळ्यांना घेतला का
जरा.
मी साक्षी दीदीला बनवते.
भरवताना?
याच्यात पण मस्त आहे.
फ्लॅश नाही ना याच्यात काढू फोटो.
घ्या लवकर, चल केक खाऊ दे मला.
मज्जा आली, लाईट नाहीये तरी बर्थडेला.
Leg piece.
बघा कुठे आहे?
पप्पा कालच येतात.
खा बाप्पा.
काल काल तर काल मी पप्पी घेणार की. हम्म.
कॅमेराकडे बघा, माझ्या माझ्या इकडे या, याकडे बघा.
नाही, काय कॅमेराकडे बघ.
हा.
हा असा आमचा फोटोशूटचा जुगाड असतो.
हम्म.
ओके.
हम्म.
गाईस, मी बॅडमिंटन खेळते बघा.
लाईट गेली तर आमचा मूड ऑफ झाला, पण लाईट गेली तरी असे फोटो छान आलेत, व्हिडिओ पण छान झाली आहे.
मी तू मारू का?
तर असा हा आमचा
काय रे, कसं पोरं काढते तो काले मामाचा पोरं काढत नाही.
असा हा आमचा बर्थडेचा प्लॅन होता जो भावनाताईंनी फिसकटला,
यांना स्नॅप सांग.
स्नॅपचॅट मध्ये काढत ना फोटो.
काय बोलता येईल का, बिनसवलाय, फिसकटलाय.
अरे दीदी.
तर पण छान छान झालंय, मज्जा आली आहे. तर थोडा वेळ कंटिन्यू राहा. जर लाईट आली तर आपण लाईटीमध्ये सगळ्यांना बघता येईल.
लाईट आली तर आपण मरीन्सला जाऊ.
हम्म. साक्षी
हॅपी हॅपी, खूप हॅपी.
हॅपी हॅपी.
Blank.
Thank you guys.
हे घ्या. तर माझ्या भाजीला छान छान कमेंट करा, बर्थडेसाठी विश करा आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा साक्षी तुला खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हॅपी बर्थडे.
Thank you, thank you so much.
ताई ताई ताईंनी गाऊन घातली आहे म्हणून व्हिडिओच्या समोर येत नाही आम्ही, म्हणून बोलतात हॅपी बर्थडे.
तुझा बर्थडे दुसऱ्यांदा हॅपी बर्थडे बोलते.
तर कसा वाटला हा व्हिडिओ आमचा कमेंटमध्ये सांगा. आणि
खूप छान. लाईट तुम्ही आले आणि लाईट गेली. ही आमची कमेंट.
तर नेक्स्ट
ही आमची कमेंट.
आता पण शिकली बघ, कमेंट करायला शिकली बघ आता पण.
तुम्ही आले आणि लाईट गेली.
तर नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनची बेल वाजवा आणि
चला चल बाबू, happy birthday बच्चा, हॅपी बर्थडे.
Bye bye.
बेल आयकॉनची
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
कौशे
करा.
व्हिडिओ कशी लागली
करा, कमेंट करा.
आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
तुझी व्हिडिओ?
बाय.
Bye, thanks for watching.
या दोघां सोडून पहिले येऊ का कवी? या दोघां पहिले सोडून येऊ.